मराठवाड्यातच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांचं एक वेगळी ओळख आहे, तीन वेळा खासदार, तीन वेळा आमदार, मंत्री असे, आणि नुकतंच nanded जिल्ह्याच्या भाजपला फार मोठा भूकंपाचा धक्का देणारे व्यक्तिमत्व आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर यांना आपण भेटत आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
दादा, आता एकंदरीत परिस्थिती पाहता आपला काय म्हणजे नेमकी भूमिका काय?
नाही, भूमिका आता स्पष्ट आहे. कालच मी शंकरनगर या ठिकाणी व्यापक आमच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली, ज्या बैठकीमध्ये देगलूर, बिलोली, मुखेड, नायगाव, उमरी, धर्माबाद या तालुक्यातली प्रामुख्यानं कार्यकर्ते मंडळी गाव पातळीपर्यंतची होती.
हं,
त्यामध्ये आमची चर्चा झाली आणि सगळ्या कार्यकर्त्यांना असा विचार मांडला की तुम्ही काँग्रेसमध्ये गेलं पाहिजे आणि नायगाव मतदारसंघातून मिनलला उभं केलं पाहिजे आमदारकीसाठी.
हं, हं.
म्हणून आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
अच्छा. पाच वर्षा सहा वर्षापूर्वी आपण भाजपत प्रवेश केला आणि आता परत काँग्रेसमध्ये जात आहात, तुम्हाला मानसिक त्रास किंवा ह्याचं कारण काय?
पाच नाही दहा वर्षापूर्वी बी जे पीमध्ये गेलो होतो दोन हजार चौदामध्ये.
हां, हां,
ते जाण्याचं प्रमुख कारण माझा काही व्यक्तिगत स्वार्थ नव्हता.
हां.
अशोकराव चव्हाण आम्हाला जो सन्मान द्यायला पाहिजे तो सन्मान आम्हाला देत नव्हते, म्हणून मी त्या रागापोटी जे आहे ना मी भारतीय जनता पक्षामध्ये गेलो.
हं, हं,
पण भारतीय जनता पक्षामध्ये गेल्यानंतर मी कोणतंही पद मागितलं नाही.
हं,
त्यांनी मला उपाध्यक्षपद दिलं, पण न मागता दिलं.
हं,
पण मी कधी विधान परिषदेचा आग्रह धरला नाही, मी कधी राज्यसभेचा आग्रह धरला नाही. बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की बा तुम्ही ज्येष्ठ आहात, ही मागणी केली पाहिजे. मी सांगितलं की मी मागणी करणार नाही, मी काही मागितलं नाही.
हं,
पोटनिवडणूक लागली मागे, पोटनिवडणूक लागलं त्यावेळेस जे आहे ते अशोकराव माझ्याकडे आले. ते म्हणाले की बा आता आपण एकत्र काम करूया.
हं,
आणि आपल्याला माहीत आहे की शंकरराव चव्हाण साहेबांना आमच्यावर खूप प्रेम केलं.
हां,
आमचं आणि अशोकरावचं फार जमलं असं नाही, पण शंकरराव चव्हाण साहेबांनी मात्र माझ्यावर खूप प्रेम केलं.
हं,
त्याची आठवण ठेवून आम्ही परत त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला मदत केली.
हं,
परत अशोकराव जे आहे ते बी जे पीमध्ये गेले.
हं,
अशोकराव बी जे पीमध्ये गेल्यानंतर आमच्या मनामध्ये एकच कल्पना आली की आता आपण केंद्रामध्ये बी जे पीचं सरकार येईल, अशोकराव त्या ठिकाणी मराठवाड्याचे नेते आहेत, त्यांना नक्की तिथं मंत्री म्हणून संधी मिळेल आणि आमच्या nanded जिल्ह्याचे मराठवाड्याचे जे विकासाचे शिल्लक प्रश्न आहेत ते सोडवता येतील.
हं, हं, अच्छा.
पण मी पाहिलं की तशी परिस्थिती नाही. आणि भारतीय जनता पक्षाने बऱ्याच अशा काँग्रेसच्या नेत्याला घेऊन, तिथं हर्षवर्धन पाटील आहेत ज्यांचं नाव आपल्याला घेता येईल, असे कितीतरी नेते आहेत महाराष्ट्रामध्ये की ज्यांना घेतलं पण त्यांना काम करायची संधी दिली नाही. आणि आज अशोकरावची परिस्थिती तीच आहे. अशोकराव आता कोंडीमध्ये सापडलेले आहेत. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आम्हाला भारतीय जनता पक्षाने तीन वेळा आश्वासन दिलं. दोन हजार एकोणीसमध्ये दिलं होतं, नंतर जे आहे ते तुम्हाला चोवीसमध्ये दिलं, परत विधान परिषदेत दिलं. मग आपल्याला आश्वासन देऊनही ती पाळत नाहीत. म्हणून आपण हा निर्णय घेतला की आपण लोकांमधले आहोत, लोकांची कामं सुरू झाली पाहिजेत, कार्यकर्ते आमच्याकडे आहेत. कार्यकर्त्यांनी आग्रह धरला होता की मिनलला अपक्ष उभं करा, पण दुर्दैवानं वसंतराव त्या ठिकाणी दुःखद निधन झालं आणि ती जागा व जागेवर त्यांच्या मुलाला उभा करण्याचा निर्णय Congress पक्षाने घेतला. म्हणून नायगावच्या विधानसभा आमदारकीच्या ह्यासाठी डॉक्टर मिनलला उभं करायचा असा जवळपास निर्णय झाला.
जर अशोकरावांना मंत्री केलं असतं केंद्रात तर तुम्ही भाजप सोडली नसती का?
असं असतं केलं असतं याची उत्तरं काय देणार हो मी?
तर बरं, आता काही जण म्हणतात की चव्हाण साहेबांचे चिरंजीव विधानसभा लढणार, काही जण म्हणतात लोकसभा लढणार, त्यांचं तुमचं काही बोलणं झालं का?
हायपोथेटिकल झालं ना. नाही, वरिष्ठांचं आमचं बोलणं झालं आहे. वरिष्ठांनी आम्हाला विधानसभा सभाच लढवण्यासाठी सांगितलेली आहे आणि Congress पक्षाने एकमुखी ठराव घेतला आहे त्यांना लोकसभेला उभं करायचा.
अच्छा बाबा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं कामाची पद्धत, तुमचं कार्यकर्ते, यामुळं विद्यमान काँग्रेसमधल्या लोकांमध्ये चलबिचल आहे की दादा आलं आले की सगळा कब्जा करणार आणि मग आमचं भवितव्य काय, ही बेक थोडंसं भीतीचं वातावरण आहे, त्यामुळं दादाला प्रवेश देऊ नका अशा काही लोकांच्या छुप्या हालचाली आहेत, यावर तुमचं काय मत आहे?
हां, नाही, असं ऐकून घ्या ना. मी गेली चाळीस वर्ष मी काम करतो आहे. आजपर्यंत माझ्याकडे जेव्हा मी मंत्री होतो, खासदार होतो, अशोकराव चव्हाण हे एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीमध्ये राजकारणामध्ये आले. मी एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून राजकारणामध्ये आहे. असा कोणी माझ्यावर आरोप करू शकत नाही की मी काहीतरी सत्तेचा फायदा घेतला, आमच्या नेत्याचा फायदा घेतला आणि कुठेही अशा प्रकारचं कुणाला त्रास देण्याचं काम किंवा पक्ष आपल्या मुठीत ठेवण्याचा प्रयत्न आपण केला नाही.
अच्छा.
जे योग्य कार्यकर्ते आहेत त्यांना आपण संधी दिली, सगळ्याशीच आपण सन्मानानं वागवलेलं आहे. त्यामुळे असं काही प्रश्न नाही. आणि एक दोन टक्के लोक नाराज असू शकतात.
आता आपली तारीख ठरली का प्रवेशाची आणि कोण कोण राहणार?
नाही, तारीख नाही, ऐकून घ्या ना. तारीख आपली पंधरा तारीख टेंटेटिव्ह ठरली होती पूर्वी, पण
हां,
आज मी अजून नानाला फोन लावला होतो, एका कार्यक्रमामध्ये आहेत, ती कन्फर्म झालं तर पंधराला होईल किंवा मागे पुढे होईल.
अच्छा, मग या यावेळा आपल्याबरोबर आणखीन प्रमुख नेते कोण कोण राहणार आहेत?
नाही, ऐकून घ्या ना, नेहमी वृत्तपत्रामध्ये सगळीकडे असे बातम्या आहेत की माझ्याबरोबर माजी आमदार ओमप्रकाश पोखर्णजी आणि मुखेडचे माजी आमदार अविनाश घाटे येतात. काल ज्यावेळेस माझा कार्यक्रम झाला, योगायोगाने अविनाश घाटे यांची औरंगाबादला काहीतरी कोर्टात केस होती आणि आमचे जे ओमप्रकाश पोखर्णा आहेत त्यांच्या पत्नीची, ह्या पत्नीची प्रकृती थोडी बरोबर नसल्यामुळे ते मुंबईला गेले, म्हणून त्यांचा जेव्हा होईल तेव्हा आपण बोलू.
मिसेस. अच्छा, आता लोकांना आपण या निमित्तानं काय आव्हान करू इच्छिता?
नाही, आव्हान एकच आहे, मी तुम्हाला सांगतो की आज देशामधली जी परिस्थिती आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये असं स्पष्ट चित्र आहे जवळपास की येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि nanded जिल्ह्याचे आमचे जे विकासाचे प्रश्न आहेत, मग ते लेंडी धरण असेल आमचं, आमचं बारोडच्या धरणाच्या कॅनलचा विषय असेल, सगळी विकासाच्या कामाची मी उजळणी करणार नाही, असे काही आमचे प्रश्न आहेत मी तुम्हाला सांगतो. आणि आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या सरकारच्या मार्फत आम्ही हे विकासाचे प्रश्न सोडून घेऊ असा मला विश्वास आहे.
काका, दादा, आपण बिझी शेड्यूलमध्ये सुद्धा मराठवाडा नेत्याला मुलाखत दिलात, त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे.
तुमचाही मी आभारी आभारी आभारी.
नमस्कार.